नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण नारळाच्या वड्या बनवतोय. तर इथे बघा 2 वाट्या मी खोबरं किसून घेतलंय आणि त्याच्यासाठी 1 वाटी साखर घेतली आहे. त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि माझं खोबरं थोडंसं ओलं आहे, त्याच्यामुळे मी आधी पहिलं खोबरं टाकलं आहे आणि 5 मिनटं थोडंसं ढवळून घेतलं आणि याच्यातलं थोडंसं खोबऱ्यामधचं पाणी कमी करून घेतलं आहे. इथे पूर्वतयारी म्हणून बघा आपण ह्या पोळपाटावर पसरवणार आहोत वडीचं मिश्रण. तर त्यासाठी मी इथे तूप लावून घेतले लाटण्याला आणि पोळपाटाला. तर इथे अशी आपली ही पूर्वतयारी झाली आहे. थोडंसं पाणी 5 मिनटं होऊन गेली आहेत, कमी पण झालं आहे खोबऱ्यातलं. आता या स्टेजला मी त्याच्यात साखर टाकली आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते मी. तसंही बघा आता नारळी पौर्णिमा येते आणि रक्षाबंधन पण येते, दोन्ही सण एकाच दिवशी आहेत. तर त्यासाठी पूर्वतयारी चालू आहे. जे नवशिके असतील ते माझी रेसिपी बघून स्वतः घरी बनवतील. तर इथे बघा आपलं खोबऱ्याचा कलर पहिला कसा होता, नंतर तो कसा चेंज होतोय तो, त्यानंतर खोबरं किती होतं, त्यानंतर ते किती कमी दिसतंय ते, ह्याच्यावर आपल्याला करणं, जे नवशिके असतात ना त्यांना नारळाच्या वड्या करणं सोपं जातं. आणि जसंही हे पुरण आपलं तयार होत जातं तर लास्टला आपण जी वेलचीची पावडर असेल, जायफळची पावडर असेल ती लास्टला टाकायची, कारण मग त्याचा जो वास असतो ना तो उडून जात नाही. तर बघा आपलं खोबरं किती होतं आणि किती झालं, किती घट्ट गोळा झाला हे लक्षात येतं आपल्या. आणि त्यानंतर आपल्याला सोपं जातं नारळाची वडी करणं. नाहीतर मग जर आपल्याला हे नाही कळलं ना तर मग आपल्या नारळाच्या वड्या सारख्या फसत राहतात. तर इथे बघा वाटीलासुद्धा मी तूप लावून घेतलं आहे. आधी मी वाटीने पसरवलं आणि मग लाटणं फिरवलं आहे आणि त्यानंतर थोडेसे पिस्ताचे असे काप मी वरून पसरवलेत आणि व्यवस्थित त्याच्या वड्या अशा कट करून घेतल्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. तर इथे बघा पूर्ण थंड झाल्यानंतरच ह्या वड्या अशा उचलायच्या आहेत आणि इथे अशा आपल्या नारळाच्या वड्या तयार झाल्या आहेत. आपण त्या एका प्लेटमध्ये घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. नारळाच्या वड्या एकदम सोप्या आहेत करायला, काहीच कठीण नाही. मी सांगितलेलं सगळं लक्षात ठेवा. तर इथे अशा आपल्या नारळाच्या वड्या तयार. धन्यवाद.